तर सर्व लाडकी बहिणींसाठी एक खुशखबर आलेली आहे. तर सर्व लाडकी बहिणींना जे कोणाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी किंवा सब जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर पैसे आले नसेल तर ते सगळ्यांना एकत्रित पैसे येणार आहेत. त्यासाठी काय करावं लागणार की एक फॉर्म आहे आपल्याकडे आलेलं, ते फॉर्म भरून द्यावं लागेल आणि त्यासाठी काय कागदपत्र लागेल ते आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका आणि ते काय कागदपत्रे लागणार त्यासाठी त्याच्या अगोदर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना पुढं पाठवा. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तर त्या बाबतीत पण त्यांना पण आपण सगळं सूचना कळवू शकतो तुम्हाला कुठं काय करावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला लागणार काय आहे ते कागदपत्रे काय आहेत की एक जे महिला आहे त्याचं आधार कार्ड, त्यांचं हजबंड असेल त्यांचं आधार कार्ड, जर हजबंड नसेल किंवा हजबंडचा मृत्यू झाला आहे तर त्यांचा मृत्यू दाखला, आणि जर वडील असेल, सिंगल लेडीज असेल तर त्यांचे वडिलांचा आधार कार्ड, जर त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांचा मृत्यू दाखला, आणि जे लेडीज आहेत त्यांचं रेशन कार्ड, त्यांचं बँक पासबुक, हे एवढे कागद लागणार आहेत. काय काय नीट बघा. लेडीज जे महिला आहे, ladkibahin आहे, त्यांचं आधार कार्ड, त्यांचे हजबंड किंवा त्यांचे वडील असेल त्यांचं ते आधार किंवा मृत्यू दाखला, त्यांचं रेशन कार्ड आणि त्यांचं बँक पासबुक, हे एवढे कागद लागणार आहेत. आणि आमच्याकडे ते एक अर्ज आहे, ते अर्ज ते आम्ही भरून देणार तुम्हाला, ते सगळं बंच तुम्हाला तयार करून देणार. तर ते तुम्ही अर्ज ते बंच तयार केल्यानंतर ते anganwadi सेविकामध्ये द्यायचं आहे, तर ते त्यांनी वरती पाठवणार आहेत किंवा महिला बालविकास तिथं पण देऊ शकता, तिथं दिलं तर पण चालेल. आणि त्यावरनं पडताळणी होऊन लवकरात लवकर तुमचे जे पैसे काही सगळे थांबलेले असेल तर सगळे पैसे तुम्हाला सगळे एकत्र येणार. जरी ह्या बाबतीत पण जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, त्या बाबतीत पण आपण सगळे तुम्हाला अपडेट देऊ शकतो. आणि जास्तीत जास्त करून ह्या व्हिडिओला पूर्ण पुढं शेअर करा आणि आपल्या चॅनलला मेन म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.